नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सध्याच्या स्पर्धेच्या आणि सोशल मीडियाच्या विश्वात शाळकरी अवस्थेतच मुलांच्या हाती मोबाईल पाहावयास मिळत आहे. त्यामुळे चुकीचं ज्ञान त्यांना मिळत आहे. उत्सुकता आणि शरीररचनेविषयीच्या आकर्षणामुळे अश्लील व्हिडिओ पाहण्याचे प्रमाण वाढले आहे. मात्र या माध्यमातून वैज्ञानिक आणि शास्त्रीय ज्ञान त्यांना मिळत नाही. त्यामुळे अशा मुलांना लैंगिक शिक्षणाविषयीचं ज्ञान देणं आणि समाजात याविषयी जनजागृती करण्याची गरज असल्याचं मत कोल्हापूर येथील शारीरबोध संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा राजश्री साकळे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. शारीरबोध संस्था राबवत असलेल्या विविध उपक्रमांविषयी त्यांनी माहिती दिली. त्या म्हणाल्या, फेब्रुवारी दोन हजार चार रोजी या संस्थेची स्थापना झाली आहे. समाजात लैंगिक शिक्षणाविषयी असलेली अनास्था लक्षात घेता मुलामुलींना याविषयी जागृत करणं हे गरजेचं आहे, हे लक्षात आल्यावर आपण शारीरबोध या संस्थेची स्थापना केली. वयात येताना मुलींना मासिक पाळी आणि इतर बाबींविषयी माहिती असणं गरजेचं आहे. मोबाईलचा वाढता अतिरेक आणि त्याचे होणारे दुष्परिणाम हे खूप भयंकर आहेत. आपण समुपदेशनासाठी गेल्यावर शाळेत किंवा महाविद्यालयात या विषयाच्या अनुषंगाने मुली आजही निर्भीडपणे आपल्या अडचणी, प्रश्न या मांडत नाहीत. आज आपली वाटचाल महासत्ता होण्याकडे आहे. असं असतानाही मुली लाजतात, संकोचतात. त्यामुळे त्यांना जागरूक करणं महत्त्वाचं आहे. समाजातील केवळ मुलींनाच नव्हे तर मुलांनाही लैंगिक शिक्षणाविषयी माहिती त्यांच्या पालकांनी देऊन त्यांना या शिक्षणाविषयी अवगत करणं ही काळाची गरज आहे, असंही राजश्री साकळे यांनी स्पष्ट केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.